ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जंगी स्वागत. हातकणंगले मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचार समाप्तीच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रविवारी दुपारी इचलकरंजी शहरात दाखल झाले. शिवतीर्थ परिसराला भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्यांनी पदयात्रेला सुरुवात केली.
उमेदवार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य मार्गावरून ही पदयात्रा गांधी पुतळ्याकडे मार्गस्थ झाली. दरम्यान आमदार प्रकाश आवाडे यांच्या ताराराणी पक्ष कार्यालयात त्यांनी रथातून उतरून सदिच्छा भेट दिली. या भेटीवेळी ताराराणीच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचे जल्लोषी स्वागत केले. मुख्यमंत्री देखील या स्वागताने भारावून गेले होते. एकूणच महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचार समाप्तीच्या पदयात्रेत मुख्यमंत्र्यांनी स्वतः हजेरी लावल्याने इचलकरंजी शहरात भगवी लाट निर्माण झाली होती. महायुतीच्या सर्वच घटक पक्षाचे नेते कार्यकर्त्यांनी या यादीमध्ये सहभाग नोंदवून धैर्यशील माने यांना विजयी करण्याचा निर्धारच दाखवून दिला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.